Raigad जिल्ह्यातील डॉक्टरांसाठी पेण तालुक्यातील नाणेगावच्या मैदानावर पेण मेडिकल असोसिएशनद्वारा आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर एल डी पाटील मेमोरियबल ट्रॉफीचे क्रिकेट सामने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या या क्रिकेट स्पर्धेत उरण करंजडे संघाला पराभूत करून तळोजा टायगर्स हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. तळोजा संघाने डॉक्टर एल डी पाटील मेमोरियबल ट्रॉफीवर नाव कोरले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रथम क्रमांकाची ट्रॉफी व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले, तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेल्या करंजडे संघाला ट्रॉफी व रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर सचिन नाईक, डॉक्टर प्रशांत पाटील आणि पेण मेडिकल असोसिएशन यांच्या संकल्पनेतून या क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्वांनी डॉक्टर एल डी पाटील यांच्या आठवणींना उजाळा देत ते कायमस्वरूपी स्मरणात राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. त्याबद्दल डॉक्टर युवराज पाटील आणि परिवार यांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. या क्रिकेट स्पर्धेत पनवेल G P association, Karanjade Lions, Taloja tigers, P M A Youngistan Pen, Aarav Avengers अशा एकूण सहा संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात तळोजा टायगर्स आणि करंजडे या दोन संघामध्ये चुरशीची लढत होऊन तळोजा टायगर्स संघाने विजय प्राप्त केला. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर युवराज पाटील, डॉक्टर सचिन नाईक, डॉक्टर प्रशांत पाटील व पेण मेडिकल असोसिएशनच्या सर्व डॉक्टर्सनी मोलाचे योगदान दिले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.